राज्यात मराठी भाषा धोरण लागू झाल्यानंतर सरकारी कार्यालयांमध्ये मराठीत बोलणं अनिवार्य करण्यात आलं असतानाच दुसरीकडे कला पदव्युत्तर पदवी एमए मराठी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. यासंबंधीचं परिपत्रक पालिका प्रशासनानं काढलं असून त्यामुळे एमएचं शिक्षण घेत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा हिरमोड झाला आहे. सातवा वेतन आयोगात शिक्षणावर आधारित अतिरिक्त वेतनवाढ देय असण्याबाबत शासन निर्देश प्राप्त झाले नसल्याचं सांगत हा निर्णय घेतला आहे. राज्यात मराठी भाषा धोरण लागू झाल्यानंतर सरकारी कार्यालयात मराठी अनिवार्य करण्यात आली आहे. त्यानुसार सरकारी, निमसरकारी, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळं तसंच सरकारचं अनुदान घेणाऱ्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना आणि तिथे येणाऱ्यांना मराठीतच बोलणं बंधनकारक करण्यात आलं आहे. याची अंमलबजावणी न झाल्यास संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. मराठीच्या अनिवार्यतेबाबतचा शासन निर्णय नियोजन विभागाकडून काढण्यात आलेला आहे. एकीकडे मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसारासाठी राज्य शासनाकडून अशा प्रकारचे निर्णय घेतले जात असतानाच दुसरीकडे कला पदव्युत्तर पदवी एमए मराठी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर व्हावा आणि या भाषेचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी ठाणे महापालिकेचे तत्कालीन सभागृह नेते आणि विद्यमान खासदार नरेश म्हस्के यांनी सर्वसाधारण सभेत कला पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ देण्याचा ठराव मांडला होता. त्याला सर्वसाधारण सभेनं त्यावेळेस मंजुरी दिली होती. त्यामुळे कला पदव्युत्तर पदवी एमए मराठी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं होतं. दरम्यान ठाणे महापालिका प्रशासनानं नुकतंच एक परिपत्रक काढलं असून त्यात DMGFM, LSGD आणि LGS MA आणि तत्सम अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ देता येणार नसल्याचं म्हटलं आहे.
त्याचे तपशील जाणून घेतो. माननीय आयुक्त महोदयांशी पण या संदर्भात चर्चा सकाळी मी केलेली आहे. त्याची वस्तुस्थिती काय आहे या संदर्भात तपासून घेऊ. कशा पद्धत का म्हणजे काहीतरी त्या कायदेशीरदृष्ट्या काहीतरी असतील त्यामुळे काढला असेल, पण मी बघून घेतो आणि त्याच्यावर निर्णय आजच्या आज घेतला जाईल.